नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही निघालेलो आहोत कर्नाळा पक्षी अभयारण्य बघण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
Hello.
Hi Teja.
Hi, Teja Mama.
Hi.
Hi, Mama Teja.
आपण कुठे चाललोय?
Amoy.
फिरायला आणि मोर बघायला.
Here.
काय बघायला चाललोय?
Lion.
Lion बघायला चाललोय.
Huh.
Lion नाहीये बाबू तिकडे, तिकडे आहे मोर, पक्षी.
Moy. T.
हा पक तेजा
हम तिला जाऊ. तिया.
हाय कर.
हाय. ती.
आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत आणि नाश्ता करून आता आम्ही निघालो.
कर्नाळा किल्ला दिसतोय का?
हो दिसतोय ना, समोरच आहे बघ कर्नाळा किल्ला. कुठे गेली बाबू? हो, आता आपण पोहोचलेलो आहोत कुठे? कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. आता हे आहे तिकीट काउंटर.
हे आहेत तिकिटांचे दर. इथे पर पर्सन तिकीट आहे सिक्स्टी रुपीज, तर आमच्या दोघांचे झाले वन ट्वेंटी रुपीज आणि कार पार्किंगचे झाले वन नाईंटी फाय. तुम्ही जर बाईक घेऊन येत असाल तर बाईकचे चार्जेस आहेत फिफ्टी रुपीज.
परत हाय करा, हाय कर.
तुम्ही इथे बघू शकता, जेवणासाठी पण उत्तम सोय आहे इकडे.
हे हो वांग बघ. हाय
हाय
मित्रांनो, आज आपण आलो आहे कर्नाळा पक्षी अभयारण्यात, जवळच आहे पनवेलच्या.
Papa,
आज वन डेची पिकनिक आम्ही इकडे प्लॅन केली.
Papa, gitu.
हां
हाय.
बाबा इथे बघा,
Mama, Papa, Papa, gitu. Papa, gitu.
कुठे गेली? हा या.
इथे वॉशरूमची व्यवस्था पण केलेली आहे.
पण नंतर येऊ गार्डनमध्ये.
पहिले मोर बघू आपण. हा,
नाही माझं बजू.
पहिले मोर बघू.
नाही.
हे बघ इथे नवीन बनवलं
Mama, pada ayam betul. Betul. Ibadah. Ibadah itu dah
हे मोर आहे, मोर आहे, छोटा मोर आहे.
हाय ना.
Itu.
हो, बटरफ्लाय बघ, आला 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 आला, अरे गेला.
पिलू ये इकडे.
हे मोर, हे मोर,
Mai. Itu badi.
मोर नाही आहे, लांडोर आहे ना.
लांडोर आहे ते.
मोर असा पिसारा फुलवतो.
Nai mulai. Dari.
मोर पाहिजे होता, मस्त पिसारा फुलवला असता ना.
आला आला आला, ये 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 ये.
Mama, Papa, gitu. Itu sopan. Itu itu itu.
आ ससा असा सा की कापूस जसा.
Tata. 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 Ya.
नुसते चिमचिम चिमचिम उडतायत. इथे पण आल्यावरती एक छोटंसं हॉटेल आहे, तर तिथे तुम्हाला काय हवं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. जो रस्ता आहे तो किल्ल्याच्या वर जाण्यासाठी आहे, तर तुम्ही इथून किल्ल्यावरती जाऊ शकता.
दादन जाऊ दादन.
इथे गार्डन पण आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन येत असाल तर ते इथे खरंच एन्जॉय करतील खूप. आता आम्ही निघालो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.